शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज अ, आपल्या या गन्ना मास्टरच्या संशोधन प्रक्षेत्रावर काही नवीन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्या संदर्भात आम्ही सगळे आज एकत्र आलेलो. Ganna Master ही एक अशी कंपनी आहे की जी सुरुवातीला पहिला आपल्या प्लॉटवर सगळ्या गोष्टी करते आणि मग बऱ्याच शेतकऱ्यांना सांगते. ही अशी कंपनी आहे. शेतकऱ्यांना नॉलेज द्यायचं तर ते बांधावरनं द्यायला पाहिजे, पुस्तकी नॉलेज देऊन उपयोग नाही. आणि बांधावरचं नॉलेज त्याच वेळेला आपण देऊ शकतो की ज्या वेळेला आपल्याला काहीतरी शेतीतलं समजेल. तर अशा पद्धतीनं आता हा जो प्लॉट दिसतोय हा पाच फुटाचा पाच फुटावर लागवड केलेली आहे. दीड फूट रोपातलं अंतर याच्यामध्ये आपण ठेवलंय. सगळ्यात पहिलं जाऊया आपण रोपांच्या गुणवत्तेवर. रोपांची गुणवत्ता का महत्वाची आहे, आपल्या गन्ना मास्टर नर्सरीचे हेड प्रकाश खोत यांच्याकडनं जाणून घेऊया की आपण ही रोपं कशा गुणवत्तेची तयार केलेली आणि कशा पद्धतीची रोपं आपण ही लावल्यात, ह्याचं बेसिक कोईमतूरपासून कसं सोर्सिंग होते ते.
नमस्कार. ह्या रोपाच्या बद्दल रोपांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ही रोपं आपण कोईमतूरमधनं टिश्यू कल्चरची फर्स्ट स्टेजची रोपं आपण आणलेली. याची गेल्या वर्षी लागण केली, त्या पद्धतीने त्या रोपांची ही सेकंड स्टेजची रोपं आहेत. त्याची आता ही लागण जी केलेली आहे ती आता अतिशय चांगल्या प्रकारे प्लॉट हा सेट झालेला आहे. आज मला वाटतं साधारणपणे एकोणचाळीसावा दिवस चालू आहे प्लॉटचा. आम्ही थोड्या ठिकाणी जेटं मोडण्याचा प्रॅक्टिकल बघितलं, ते अतिशय चांगल्या प्रकारे सक्सेस झालेलं आहे. अजून एक चार पाच दिवस गेले, पाच सहा दिवस गेले की आम्ही जेटू कॉमेचं काढायचं नियोजन केलेलं आहे. रोप अतिशय चांगल्या प्रकारे सेट झाले, शंभर टक्के रोपं सेट झाले. ती एक ही गवती सिंगल रोप यामध्ये गवती दिसत नाही. यामध्ये शेणखताचा वापर या प्लॉटला चांगल्या पद्धतीने केला आहे. रासायनिक खताचा एक डोस पडला आता या प्लॉटला. तसेच वरच्यावर ड्रिपनं जी खतं चालू आहेत आता ती सुद्धा तुम्हाला पुढं सांगता येतील आपल्याला.
धन्यवाद. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला ऊसाच्या उत्पादनातली महत्वाची पायरी काय असेल तर पहिलं बियाण्याची निवड. आणि बियाण्याच्या निवडीवर आपण विशेष लक्ष देतो. हे जे बियाणं आहे ते जसं आता प्रकाश खोत यांनी सांगितलं की कोईमतूरवरनं आपण आणलेलं फर्स्ट जनरेशनचं, त्याचं सेकंड जनरेशनचं बियाणं आपण इथं लावलंय आणि हे बियाणं आपण परत पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना आपण हे बियाणं देणार आहेत. एकदम जेनेटिकली प्युअर, शंभर टक्के प्युअर बियाणं शेतकऱ्यांना इथं मिळणार आहे. आता आपल्यासोबत प्रसाद पण आहेत. प्रसाद सुद्धा प्रगतशील शेतकरी आहेत, त्यासोबत गन्ना मास्टरचे संचालक आहेत. त्यांचेही प्लॉट चांगले असतात, फक्त आष्ट्यापासून दूर असल्यामुळं संशोधन प्रक्षेत्राच्या ह्याच्यामध्ये आपण ते घेत नाही, पण ते वैयक्तिक त्यांची शेती पण चांगली असते.
प्रसाद, ह्या वेळची कंडिशन सध्याची म्हणजे पाऊस जास्त पडला किंवा जमिनी तयार झाल्या नाहीत आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या आडसाली लागवडी अडकल्यात, पण हे सध्या जर हे प्लॉटची कंडिशन जर तुम्ही बघितली तर तुम्हाला नेमकं काय वाटतं ह्या प्लॉटच्या बाबतीत?
अ, मित्रांनो, नैसर्गिक परिस्थितीनुसार अ, अतिपाऊस अ, ज्यावेळी पडतो त्यावेळी तुम्हाला तुमच्या पिकाचं नियोजन हे परफेक्ट करावं लागतं, तिथं मागं पुढे होऊन चालत नाही. हा प्लॉट बघता एकोणचाळीस दिवसाचं रोप आहे, माझ्या छातीला लागतं, म्हणजे चार फूट ही जी हाईट आहे. आता ही चार फूट हाईट आहे, चार फूट हाईट फक्त रोप लावलंय आणि अ, आपण घरात बसलोय तर ते तशी हाईट होत नाही. ह्याला आत्तापर्यंत बघा रोपाच्या नियोजनापासून म्हणजे ह्याचा जो बेस आहे तो जमिनीची मशागत, जमिनीची पूर्ण मशागत ही पावसाच्या अगोदर झाल्या. तुम्ही ह्यातले व्हिडिओ बघितला असेल, डाग पावसाच्या अगोदर गाडला गेलाय. अ, जमीन तापवण्यासाठी याच्यामध्ये सऱ्या सोडल्या, परत त्या सऱ्या मोडल्या, परत नवीन सऱ्या सोडल्या आणि त्याच्यामध्ये हे रोपं आपल्या नर्सरीमध्ये थोडं अ, पावसाचं वातावरणाचा एक अंदाज घेऊन बाबा अर्ली पाऊस आहे ह्या हिशोबाने याची लागवड केली. तर ह्या क्षेत्रामध्ये बघा इतका पाऊस असताना तुम्हाला सिंगल रोप, जेवढी रोपांची संख्या लावली तेवढी सगळी रोपांची संख्या जगलेली आहे. अ, आतापर्यंत एक डोस खताचा ह्याला झालाय. अ, गरजेनुसार ह्याला कीटकनाशक बुरशीनाशकांच्या पुढे भविष्यात आपण फवारणी घेतो. पण सध्याच्या कंडिशनला पान बघा एकदम कसं चरचरीत आहे, कुठलं तुम्हाला ह्याच्यामध्ये डिफिशियन्सी वगैरे कुठलीही काही दिसत नाही. म्हणजे हिची जी वाढ आहे ती वाढ एकदम चांगल्या पद्धतीची आहे. तर आपण गन्ना मास्टरच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे शिकवतो की प्रत्येक गोष्ट वेळेला केली गेली पाहिजे आणि त्याचे फायदे ते तुम्हाला ह्या प्लॉटवरती आपल्याला दिसतात. आणि हाच प्लॉट आपल्याला अ, नर्सरीवरती जातो आणि ह्याचं बियाणं चांगल्या गुणवत्तेचं आपल्यापर्यंत पोचतं. जर तुमचं बियाणं चांगलं असेल तर तुमच्या अ, ऊस उत्पादनातलं पंधरा ते वीस टक्के अ, जो शेअर आहे तो बियाण्याचा असतो. त्यामुळे प्रॉपर महत्त्वाचं बियाणं चांगलं वापरणं गरजेचं आहे. आणि बियाणं चांगलं वापरून न थांबता त्याचं जे नियोजन आहे परफेक्ट, म्हणजे त्याच्यामध्ये खतं असतील, कीटकनाशक बुरशीनाशक असेल, काय आमचे ग्रोथ प्रमोटर आहेत, ह्या गोष्टींचा वापर हा अ, व्यवस्थितरित्या केला गेला पाहिजे. आता हा जर तुम्हाला डे टू डे परफेक्ट करायचा असेल तर आपलं ॲप पण आहे सेतू फार्म नावाचं, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमचं प्लॉट मार्किंग करून तुम्ही लागवडीची तारीख एकदा त्याच्यामध्ये सेट केली की वर्षभराचं सगळं नियोजन वातावरणाच्या परिस्थितीच्या बदलानुसार आपली जी बॅकएंडची टीम आहे ते प्रत्येक वेळी त्याच्यावरती नोटिफिकेशनद्वारे आपल्याला समजलं जातं आणि त्याच वेळी आपल्याला प्रॅक्टिस करता येते. तर माझा स्वतःचा जवळपास सहा एकराचा बियाणे प्लॉट आहे. अडीच महिने कंटिन्यू, म्हणजे जसा पाऊस झालाय साधारणतः एक दोन महिने कंटिन्यू सरीमध्ये पाणी आहे, पण ऊसामध्ये एकही अ, पान ऊसाचं अजून पिवळं नाही. तर हे कशामुळे सिद्ध झालं की योग्य वेळेला खतं, समजा पाणी असताना ते खतांची मात्रा फवारणीतून देणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यावेळी कराल त्यावेळी ऊस शेतीमध्ये अ, तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. चांगलं उत्पादन घ्यायला नक्की मदत होईल.
हे असे प्लॉट करण्यामागचं कारण काय, काय फायदा काय आहे असे प्लॉट करून?
अ, आत्ता तुम्ही परिस्थितीनुसार सकाळीच मी एका अ, कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं. मित्रांनो, खताचं रेट आत्ता येणाऱ्या, तुम्ही आता ही जी ऊसाची लागवड करताय जूनला, या लागवडीसाठी जी खतं वापरणार आहे ती प्रत्येक बॅग तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपये महाग मिळणार आहे. येणारी जी खताची बॅच आहे ती एक्झाम्पल सांगायचं झालं तर नऊ चोवीस चोवीस एकवीसशे रुपये रेटमध्ये येते. जर ह्या खतांच्या वाढत्या किमतीनुसार आपल्या शेतातलं नियोजन जर योग्य नाही केलं आणि जर ते उत्पादन आपल्याला जर वाढवायचं असेल एवढ्या खतांच्या वाढत्या महागाईच्या काळामध्ये, तर तुम्हाला योग्य वेळेला चांगली रोपं वापरली पाहिजेत, योग्य प्रॉडक्ट वापरले गेले पाहिजेत आणि त्याच्यामधले प्रॅक्टिसेस योग्य वेळेला केले पाहिजेत. तर हे इंडस्ट्रीमधली एकमेव गोष्ट तुम्हाला सगळी एका ठिकाणी देऊ शकतं, ते फक्त Ganna Master देऊ शकतं. त्यामुळे गन्ना मास्टरशी नक्की कनेक्ट व्हा आणि आपल्याही ऊस शेतीमध्ये चांगला बदल घडवून आणा.
<clears throat> धन्यवाद प्रसाद. मित्रांनो बघा आता की आपल्याला सध्याची जी कंडिशन आहे म्हणजे एकोणचाळीस दिवसाच्या दरम्यानची, तर ही कंडिशन तुम्हाला इथं दिसत्या प्लॉटमध्ये. फुटव्यांची परिस्थिती कशा पद्धतीनं आहे, शायनिंग कसं आहे क्रॉपला, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर काय गोष्टी विजय अण्णांच्याकडनं जाणून घेऊया. अण्णा, फुटव्याचं गणित रोप लागवडीच्या नुसार कसं बसलं पाहिजे, म्हणजे तुम्ही काय सांगता आदर्श फुटवा जर उसाला असला तर तो आदर्श फुटवा कशा पद्धतीनं असला पाहिजे आणि कमीत कमी लागण अतिशय सुंदर बसल्या तर तो जेठा वगैरे कितव्या दिवशी मोडला पाहिजे, काय नियोजन सांगता येईल याचं?
Ganna Master करत असताना जे काम करते ते पूर्ण जे स्वतःच्या शेतात करून मगच शेतकऱ्यांना सांगितलं जातं. कुठं पुस्तकात लिहिलंय म्हणून एवढं म्हणजे सायन्स हे चुकीचं म्हणत नाही, पण सायन्सला धरून व शेतीत स्वतःच्या शेतीत जे बदल घडवून जे आपण इथं करून दाखवतो त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांनी मार्गदर्शन व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण याला नाही तर म्हणजे जे जेटा मोडायचं म्हणा किंवा ग्रोथ म्हणा, या प्लॉटला अतिशय पाऊस जास्त असून सुद्धा अतिशय फुटवा चांगलेला आलेला आहे. याला दिवस न बघता जे सरासरी आपल्याला प्रत्येक उसाला चार पाच फुटवे झाले तर जेटा मोडायचं असते. आज हा एकोणचाळीस दिवसाचा प्लॉट आहे, याला आपण म्हणू शकत नाही साठाव्या दिवशी नाही तर आपण याला जेटा मोडायचं, तसं करून नाही चालणार. आता सध्या जेटा मोडायला आलेला आहे.
चांगल्या परिस्थितीत ऊसाची ग्रोथ आहे म्हणलं तर एक चाळीसाव्या दिवशी रोप लागणीला अंदाजित मग किती फुटवे आहेत हे आता
पाच सहा पाच सहा फुटवा आता जवळपास नाही तर जेटा धरून पाच ते सहा फुटवा आहेत आपल्याला.
जे आहेत पाच ते सहा.
हा चाळीसाव्या दिवशी पंचेचाळीसाव्या दिवशी नाही तर याचं जेटा मोडायला येतंय, पण दिवस नाही तर अजिबात नाही तर न मेसता आपल्या जमिनीत उसाला फुटवं जर पाच सहा पाच सहा जर फुटवे असतील तर ते दिवस न बघता आपण जेटा मोड मोडून
मग आता ह्या प्लॉटला काय सल्ला द्याल, किती दिवसात मोडायला पाहिजे? अजून एक चार पाच दिवस थांबून का आता सुद्धा मोडायला आलाय?
आज सुद्धा मोडायला आलाय हा प्लॉट.
धाडस व्हायला पाहिजे.
हा
<laughs> बरोबर. अं, फुटव्यांचं गणित शेतकऱ्यांनी साधलं तर ऊसाचं उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीने यायला मदत होत्या.
शंभर टक्केच.
Ganna Master काय मदत करते ऊसाला फुटव्यासाठी सांगा?
Ganna Master आपल्याला जे आपण रोप लावल्यापासून पाचव्या दिवशी जे आळवणी घेतो त्याच्यानं मुळी एकदम चांगल्या प्रकारे हे होतं, त्यामुळं खतं पण अवेलेबल म्हणजे चांगलं करून घेतं. त्या मुळीच्या कक्षेतली जे क्षार आहेत ते थोड्या प्रमाणात थोडं बाजूला ढकललं जातं.
आणि जे आपलं दुसरी अळवणी आहे त्याच्या अगोदर आपल्या खताचा डोस पडल्यामुळं तिची वाढ व फुटवा होण्याची चांगली होते. आपण पंचवीस ते तीस दिवसात चांगला जर प्लॉट असेल तर बऱ्याच आपण शेड्यूलमध्ये दिलेलं असते की तीस ते पस्तीसाव्या दिवशी पहिली फवारणी करा, पण असे जर प्लॉट असतील तर त्याला पंचवीसाव्या दिवशी फवारणी केलं तर अतिशय चांगलं रिझल्ट मिळतील आणि त्यामुळे फोटो बोनसच्या फवारणीमुळे फोटो अतिशय सुंदर येतील.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म. मातीच्या गुणवत्तेबद्दल काय सांगाल जरा?
मातीची गुणवत्ता या प्लॉटला <laughs> चांगल्या पद्धतीनं शेणखतचं म्हणा किंवा मशागत, याला मशागत काय जास्त झाली नाही, पण शेणखताचा वापर चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं व जे आपण ऊसाचे जे खोडकी हे असतात ते इथंच आणून म्हणजे टाकलेले आहेत नर्सरीतली हे ती सगळं.
ताग वगैरे केलाय.
हां, ताक केलेला आहे, डेंचा केलेला आहे, म्हणजे ता ताक तेवढं केलं आणि ती मोडून घातल्यानंतर स सरी व्यवस्थित नाही तर सोडून घेतलेलं आहे.
तर बांधणीचं, बाळ बांधणीचं आणि बांधणीचं नियोजन काय एकंदरीत काय होईल या प्लॉटमध्ये, तुमचं काय म्हणणं आहे?
आता सध्या आज रोजी जर याचं जेटा जर मोडलं याला भर लावावं लागेल एक दोन इंचवर, त्याच्यानंतर तीस दिवसांनी बाळभरणी करावं लागेल. साठा म्हणजे जवळपास एकोणचाळीस आणि तीस ते सत्तर दिवसात बाळभरणी करावं लागेल.
बरोबर, म्हणजे सत्तर दिवसाच्या आसपास.
त्याच्या पुढं तीस दिवसांनी मोठी भरणी करावं लागेल.
शंभर दिवसात भरणी होईल.
शंभर दिवसात, नव्वद ते शंभर दिवसात या प्लॉटची भरणी होऊ शकते.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघा, ह्या अ, सगळ्या अनुभवातनं प्रत्येकाच्या आलेल्या गोष्टी आहेत. विजयानंद असेल, प्रसाद असेल किंवा पप्पून जे प-, प-, प्रकाशाने जे सांगितलं असेल, तर ते सगळ्या अनुभवातनं आलेल्या गोष्टी आहेत. थोडा आपण पलीकडे सात फुटाच्या प्लॉटमध्ये जाऊया की आता हा पाच फुटाचा प्रयोग आपण इथं केलाय.
हां,
सात फुटाचा पण मित्रांनो आपण हा इथं प्रयोग केलेला आहे. सात फुटाच्या, अ, प्रयोगामध्ये काय केलंय, सरीतलं अंतर सात फूट ठेवलंय, अ, दोन, अ, ओळीतलं अंतर आणि दोन ओळीतलं अंतर एक फूट ठेवलंय. बरोबर. हे शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी. अण्णा, सात फुटात आणि ह्या पाच फुटामध्ये काय बदल जाणवते? फुटव्याची संख्या कमी जास्त एकसारखी वाटते सात फुटात?
सात फुटात नाही तर सरासरी एक सलग तुम्हाला प्रत्येक ह्याला नाही तर त्याच्यापेक्षा एका दुसरा दुसरा फुटवा जास्त दिसतोय यामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि थोडं पानाची रुंदी न कळत म्हणजे आता सध्या जाणवणार नाही, पण एक तुम्हाला अजून एक वीस दिवसात तुम्हाला पानाची रुंदी जाणवेल.
हम्म. हम्म.
पण आता सध्या ती कंडिशन दिसते, म्हणजे पानाची रुंदी आतापासूनच त्याची वाढ दिसते आणि फुटव्याचं पण एका दुसरं फुटवा जास्त आहे.
बरोबर बरोबर. आता तरी, अ, कारखान्याला जाण्यासाठी समजा आपण ह्या ऊसाची लागवड ज्या वेळेला करतोय, हे एक बियाणे प्लॉटसाठी केलंय समजा आपण, पण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी केलंय.
हा,
कारखान्याला जाण्यासाठी ज्यावेळेला शेतकरी सात फुटावर लागवड करतात, काय थोडक्यात एका मिनिटात सल्ला द्याल शेतकऱ्यांना की सात फुटावर कशी नेमकी किती रोपातलं अंतर, ओळीतलं अंतर, ड्रीप कसं पाहिजे, खताचं नियोजन, पाण्याचं कसं नियोजन?
उलट सात फुटला नाही तर डबल लाईन ड्रिप फक्त करावं लागतं, पाच फुटीला सिंगल लाईन करावं लागतं. सात फुटीमध्ये एक फुटाला रोप बसवावं लागतं, पाच फुटी दीड फुटी दीड फुटाला रोप बसवावं लागतं. पाच फुटात आपली संख्या रोपांची संख्या कमी बसते, सात फुटात रोपांची संख्या जास्त बसते. ऊस आपण सध्या जर म्हणजे बघितलं स्पेसिंग जास्त असल्यामुळे ऊसाचं थिकनेस म्हणजे जी जाडी आहे ती तर सात फुटात वाढते.
झाडे ते चांगले.
त्यामुळे पाच फुटापेक्षा सात फुटाचं उत्पादन हे कधी पण पाच ते दहा टनानं वाढून निघतंय तेवढ्याच खतामध्ये. फक्त डबल लाईन ड्रिप करावं लागतं.
हां.
ऊसाची संख्या पाच फुटीमध्ये पण तेवढीशीच राहत्या आणि सात फुटीमध्ये पण आपल्याला एका स्क्वेअर फुटला एकच हिशोबानं, फक्त रोपांची संख्या सात फुटाला नाही तर एक फूट लावल्यामुळे सहा हजार दोनशे बावीस बसतात.
बरोबर.
पाच फुटाला दीड फूट दीड फूट अंतर केल्यामुळे पाच हजार आठशे आठ बसतात.
बरोबर बरोबर. आता आपण श्रीकांत गवळी यांच्या शेतामध्ये सात फुटाचा प्रयोग केलेला उत्पादनाच्या दृष्टीने, की ज्याच्यात आपण एकशे बावन्न टन ऊसाचा उतारा काढला, बरोबर? हा, सॉरी आठ फूट होते आणि सात फुटाच्या सरीमध्ये एकशे चाळीस एकशे चाळीस टनाचा उतारा आपण काढला.
चाळीस.
सात फुटाच्या प्रयोगाच्या बाबतीत आता बऱ्याच प्लॉटमध्ये आपण बघतोय, काय वाटतंय सात फुटाच्या प्रयोग भविष्य काय असेल? कारण लागवडीचं एवढं अंतर ठेवायचं म्हणजे मला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं, ही मधली जागा दिसते, यात कांदा करू का, ह्यात शेंगा लावल्या तर काय होईल? बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं.
अं, मित्रांनो, ऊस घेताना शक्यतो आंतरपिकाचा मोह सगळ्यांनी टाळला पाहिजे. मग सरी तुमची आठ फूट असेल किंवा मग अगदी दहा फूट असेल. ह्याच्यामध्ये फक्त काय आहे, आठ फूट सरीमध्ये थोडंसं काय प्रॉब्लेम आला, आठ फूट सरीमध्ये एक फूट अंतर जास्त ठेवल्यामुळं ऊस ज्यावेळी कलतोय त्यावेळी त्याला सपोर्ट मिळत नाही आणि सपोर्ट न मिळाल्यामुळं अं, आपण ज्या हा ज्या प्रकारचं प्रॅक्टिस करतो त्या प्रकारचा ऊस कवकवीत असतोय आणि ते मोडून पडण्याचं प्रमाण जास्त आहे.
मधनं ऊस मोडले.
त्या तुलनेनं सात फुटामध्ये अं, हे मोडत नाही, म्हणजे ऊस एकामेकाला असा जर चिकटला जातो आणि हळूहळू कलला जातो, त्यामुळे वाऱ्यामध्ये हे मोडण्याचं प्रमाण कमी राहतं. त्यामुळे उत्पन्नाच्या दृष्टीनं सगळ्यात बेस्ट तुम्हाला शंभर सव्वाशे प्लस उत्पादन घ्यायचं आहे, तिथं तुम्हाला शंभर टक्के सात फुटाच्या वरतीच, अं, म्हणजे किमान सात फुटावरती तरी ऊसाची लागवड करायला पाहिजे असं.
रोपाची काय परिस्थिती आहे Ganna Master रोपवाटिकेत सध्या?
आता साधारणपणे पंधरा सप्टेंबरच्या आसपास बुकिंग चालू आहे. आता तसा जुलै जूनच्या डिलिव्हरी आता संपत आलेली आहे.
बरोबर.
जुलै चालू होतील एक तारखेनंतर सगळं.
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना काय सांगाल बुकिंगसाठी?
मराठवाड्या शेतकऱ्यांना आता सांगायचं म्हणलं त्यांनी आता बुकिंग करून घ्यावं.
हा,
सकल त्या भागातल्या लागा लागणी सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान लागणी असते, त्यांनी आताच बुकिंग करून घ्यावं.
बरोबर.
बुकिंग केल्यानंतरच आपण रोपं देतो.
हम्म.
हा त्यांना एकच सल्ला आहे.
बरोबर, फक्त शहाऐंशी झिरो बत्तीस या.
फक्त आपण रोपवाटिकेमध्ये आपल्या फक्त शहाऐंशी बत्तीस रोपं आपण करतो.
बरोबर.
आपल्याकडे अवेलेबल होतं ते आता पूर्ण संपलेलं आहे.
हम्म.
आणि आता आपण जे फोकस आपला आहे तो पूर्ण शहाऐंशी बत्तीस आहे. आणि तुमच्या जाणार आहे. आपल्याला म्हणजे साधारणपणे पाठ्यक्रमच घेतो, तिथून आम्ही एक शंभर रोपं सव्वा दोनशे रोपं आणलेली. आता ह्या चार दिवसात जे जाणार आहे ते रोपं आता सगळं असं वर्षभर मला वाटतं वर्षातनं आमचं कमीत कमी चार ते पाच वेळा अ, कोइंबतूरला जाणं होते फक्त रोपांच्यासाठी.
व्हिजिट बरोबर. मित्रांनो, हे सगळ्यांच्या सोबत इंटरॅक्शन तुम्हाला करून देण्याचा म- उद्देश असा होता की अं, सगळ्यांसोबत जर चर्चा केली तर बऱ्याच गोष्टी समजतात आणि तुम्हाला पण ह्या सगळ्या आम्ही ज्या प्रक्षेत्रावर आमच्या जे प्रयोग करतोय तर ते प्रयोग सगळ्यांना कळावेत, अं, ती ह्या उद्देशातनं ही आजची चर्चा होती. जरा व्हिडिओ मोठा झालाय, अं, जरूर सर्वांनी हा व्हिडिओ बघा. यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी नोट्स काढा, या तुम्हाला पुढं भविष्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या येणार आहेत.
आणि अजून काही गोष्टी म्हणजे ज्यावेळी आम्ही चौघं पाच जण एखाद्या प्रयोगाच्या क्षेत्रावरती जमतो त्यावेळी शेतकऱ्यांना पुढील काळात नक्कीच नवीन काहीतरी मिळतं आणि त्याचाच थोडक्यात एक अभ्यास म्हणा किंवा काय म्हणा हे बॅकएंडला चालू असतं. आणि ते थोडंसं आज तुम्हाला एक ट्रायल म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंय. ह्या प्लॉटमध्ये नवीन काय गोष्टी करायच्या आहेत किंवा काय करायला पाहिजेत, वेगळे प्रयोग काय करायचे आहेत, ह्या गोष्टी इथं राबवल्या जातात. आणि भविष्यामध्ये जर त्या फायदेशीर असतील तर त्या शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवल्या जातात. आणि ह्यातूनच तुम्हाला एक आगामी दोन ते तीन महिन्यामध्ये नवीन काहीतरी नक्की मिळेल.
तर <clears throat> धन्यवाद मित्रांनो. नक्की हा जर प्लॉट आपल्याला पाहायचा असेल तर आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे तुम्ही गुगल मॅपला अंकुश चोरमुले फार्म हाऊस जर टाकलं तर तुम्हाला तिथं लोकेशन मिळेल, तुम्ही जरूर या. आणि चोवीस नोव्हेंबरला आपलं जे चर्चासत्र होणार आहे तर त्या चर्चासत्रामध्ये देखील आपल्याला हे प्लॉट पाहायला मिळणार आहेत. तर भेटू परत नवीन अशाच व्हिडिओ. धन्यवाद.